तर गुड मॉर्निंग मित्रांनो, काय चाललंय? तर आता वाजले नऊ पन्नास, नऊ पन्नास तर म्हणजे दहा वाजले.
चाललंय आता लावायचे
तर तुम्हाला दाखवतो सकाळ सकाळ कसं काय आमच्या घरात. हे आमची आई मध्ये मध्येच बोलते.
मध्ये करायचं, मध्ये मध्ये मध्येच बोलते मी.
तर बघा, ही मध्ये मध्येच बोलते.
मला म्हणतो बघा, अं, मला मध्ये मध्ये बोलते म्हणतो आणि तो बोलायला लावतो.
हा, मी बोलायला होतो काय? तू स्वतःच बोलते मध्ये मध्ये.
हो हो मग म्हणजे मध्ये खोटं बोलतो नाही, खोटं नाही बोलत मी.
आता मी बोलायला लागलो काय? खोटं बोलते मित्रांनो, ही खोटं बोलती आई, मध्ये मध्ये बोलती.
नाही, तू तू खोटं बोलतो, तू खोटं बोलतो.
तर आता हे काय दळण टाकायला जायचं काय पीठचे काय?
हा नाही, पीठ आहे बाजरीचं द्यायचे ना दळण गव्हाचं देते ना, गव्हाचं दळण देणार आहे.
मग तू काय म्हणले दळण द्यायचं कुठलं? तर आता तर आता गव्हाचं दळण देते आई. चला तर मित्रांनो, हे असे शेंगदाणे भाजतोय.
काढते ना.
कशासाठी भाजतोय? हा मला सांग.
आणि मला सोमवार
आज मम्मीला उपवास आहे, त्यामुळे असे शेंगदाणे भाजतोय. बघितलं का? अरे वाकडा झाला कॅमेरा. तर असे शेंगदाणे भाजतोय, बघितलं का?
लोखंडाच्या कढईत.
लोखंडाच्या कडे बघा. तर मित्रांनो, आई रडते बघा. आई का रडतीये आता तुम्हाला दिसत असताना डोळे तिचे पाणवलेत. का रडतीये काय माहिती. काय झालं तुला, का रडती?
कांद्याने रडावलं,
काय तर इकडे मित्रांनो, आई कांदा चिरते म्हणून आई रडतीये, बाकी काय नाही.
कांद्याने रडावलं.
हा, नाही तर आई रडती काय, आम्हाला रडवशील तू, आम्हाला रडवल आई. चला चिर कांदा.
अजून लय चिरलं लई येईन.
एवढे कांदे चिरायचे अजून. काय बनवायचे आज कांद्याचं? हा, वाटण बनवायचंय.
वाटण बनवते.
अच्छा अच्छा.
हम्म.
तर इकडं आई रडती मित्रांनो, आणि सोनाला काय वाटतंय का बघा. बघा, बघितलं का? हे शे खुशाल शेंगदाणे भाजती खाती कापा कापा. हे बघितलं का? हे तोंड चालू आहे नुसतं नुसतं शेंगदाणे. तर आई का रडतीये काय माहितीये का तुला?
आणि मला उपास आहे.
का रडती आई?
कांदा चिरत्या तर म्हणून रडत्यात.
कांद्याने रडावलं,
तर मित्रांनो, आई कांदा चिरतीये म्हणून रडतीये, बघितलं का?
कांद्याने रडावलं.
आम्ही पण मी पण रडतोय मित्रांनो, तस काय नाही. आई कांद्यामुळे रडती. लय तिखट कांदा आहे ना आई.
हम्म.
आई कसली रडायची, आम्हाला रडवेल आई. तर हे कांदा चिरती त्यामुळे आई रडतीये, बाकी काय नाही. तुम्ही बी रडतच, तुम्ही बी रडता. पण एवढा कांदा कशामुळे काय आज?
वाटण करायचे.
वाटण वाटण भाजीला वाटण एवढा कांद्याचं पण सगळे चिरायचे.
हम्म. हम्म, सगळे चिरायचे ते. हम्म.
पोतभर कांदे आणलेत मित्रांनो.
हम्म.
तर त्यातले बघा एवढे इथं घेतले, बघितलं का?
कोथिंबीर आणल्यात आणत्यात.
आणि इथं खोबऱ्याला खोबरं घेतलंय, खोबऱ्याचं पीस, बघितलं का? आणि इथं आता काय करते मम्मी बघू आपण.
मम्मीचं कर, माझ्या डोळ्याला लय पाणी आलं सांग.
लय पाणी आले असं. तर इथं शेंगदाणे अजून भाजायचीच आहेत. भाजी बिजी काय? हा काय नाही भाजी, भाजी काय? छोले काय?
फल्लावर फल्लावर वाटाणा.
हा, फ्लॉवर वाटाण्याची भाजी केली अशी, बघितलं का? मस्तपैकी ग्रेव्ही टाईप भाज्या होत्यात. हा तर मित्रांनो, आई इथं दळण करते, बघितलं का?
मोठी झाली.
किती किलो आहे गहू? आहे का?
ते दहा किलो आहे.
हे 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 अख्खं पोत हे मोस्ती हे सगळं एवढं द्यायचे का डाळे?
हे मुसती अजून. हा, अजून टाकायचे नाही तुला.
हा, हे दहा किलो आहे,
हा, ते दहा बारा किलो असेल. तसं दोन चार किलो टाकायचं.
दळाय द्यायचं आता. सोंडीला आहे मित्रांनो, है ना?
सोंडीच झालं तरी कसं काय झालं काय माहिती.
हो, बघितलं का कशी सोंडीत पाण्यात, बघितलं का?
गज भरलंय सोंड्याने.
सगळं गज भरलंय
कवच चाळू तरी रास्ता चाळून ठेवलंय, आठ दिवस नाही झालं.
है ना? काय करणार आता? ते अख्खं पोत बघा, बघितलं का? अख्खे पोत्यात सोंडी.
तेच नाही ते काय वाळायला जागा आहे का काय?
काय अवघड काम आहे, तर वाळवाय जागा नाही.
तेच ना.
बघितलं का? तुझे तुझं दळण झालं ना, सांग टाकून येतो दळण.
हम्म. आता नसेल ना गिरण वगैरे.
ती प्रेश आता नाही, संध्याकाळी.
हा हा.
हा, उद्या दळण.
हम्म.
चाल. तर मित्रांनो, आता आम्ही इथं क्रिकेट खेळतोय. आता किती वाजले रे? तीन वाजलेत. तर बघितलं का, आता क्रिकेट टायमिंग आहे आमचा, तीनच वाजले आहेत, तीन साडेतीन वाज तीन वाजलेत.
बघून दे. हा, साडेतीन तीन पंधरा.
तर आता क्रिकेट क्रिकेट खेळतो. चला तुम्हाला दाखवतो. ए बंटी, हा कशासाठी जातो खेळाय?
बिस्किट साठी जातो एक एक बिस्किट साठी, पार्लेजी बिस्किट साठी.
हा, कशासाठी? पार्लेजीसाठी जातो का?
हा.
अरे तिथले पोरं आहे ना, आम्ही खेळतात ना तसं बिटिंगवर खेळते.
हा बेटिंगवर घेता का तुम्ही?
हा,
असं टाक मग, टाक, चल बॉल टाक. तर मित्रांनो आहे ना, हा नाही, हा याला ते सोडून हा आहे ना, एक नंबर
बोंडू आहे.
प्रोफेशन प्लेअर आहे.
एक नंबर बॅट्समन आहे हा, एक नंबर बॅट्समन आहे. कॅमेराला घाबरतोय.
अरे आमच्या इथं फास्ट बॉलर, आमच्या इथं फास्ट बॉलर.
हे टाक बॉल. काय कोण कोण फास्ट बॉल फास्ट बॉलर हा का?
अयो ये पोरगा,
अ, क्या बॉलर देख,
ये पोरगा ना काय करतो माहिती का? फास्ट बॉल टाकतो ना अशी, फास्ट बॉल टाकतो ना अशी, समोरच्या वेळेस असं उडायला पाहिजे.
आयुष्यपत आहे. बॉल आहे, बॉल कुठं आहे? हा.
त्याची पण पाय.
तर मित्रांनो बॉल हरवलेला आहे. हे भेटला का?
हे भेटला भेटला पोरांनो, हा भेटला.
कुठं भेटला का बॉल? भेटला, भेटला मित्रांनो बॉल. ए, कुठं बॉल
हा, इकडे ये ना.
भेटला का बॉल? बॉल इथं गेला मित्रांनो. चले आण. ओके चला खेळाय. भेटला बॉल. चांगला टाका रे बॉल. बॉलिंग चांगली कर बंटी. काय बॉलिंग आहे ना, आउट म्हणजे तो बार सिक्स देतोय तुला. आउट बोलतोय मग तुला, आउट करणार बोलतोय मयू. बघा आता क्रिकेट. ए नीट टाके. आई शपथ. ए कुठे गेला बॉल? ए यार मयू बॉल कुठे गेला? आला आला आला. ए जब्बर खेळाडू है इधर, हमारे इधर का बहुत जब्बर खेळाडू.
ए कुठं गेला बंटी बॉल? बॉल बघ, बॉल बघ, बॉल बघ. फुल फुल पॉवरने आणलाय बॉल. बंटी कसा आणलाय? अरे तुम्ही खेळा ना, टाका ना, आउट करा ना. अरे स्टंप नाही पण डॉट तर काढ ना मग, स्टंप नाही तर.
आउट स्टॉप नाही.
हो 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 स्पिनर आहे बंटी, स्पिन आहे, स्पिन आहे, बहुत स्पिन, बढिया स्पिन, बढिया स्पिन, एक नंबर बॉलर. मित्र तो वार बघा लय सुटलंय, झाड फुल हालायला लागले. चल टाक बॉल, चल चल टाक तू बॉल.
मयुरेश खेळ.
आता बंटी बॉल टाकतोय. हे बॉल वाचलाय आता. ओए
ई हु हु. अ, हातात बॉल आहे.
इकडं पाडला का? ए तर आता हा बॉलिंगला येतोय. तर मित्रांनो आता मी बॅटिंगला जातोय. आता बॅटिंग बघा जमती का मला, आहे का नाही? चला
अरे तुझी
फायबर बॅट आहे, स्ट्रोक भारी आहे त्याला. ए यार कुठं इकडं? ए कुठे गेला बॉल? मयू बॉल रॉंग साईडला आणला. तर या ठिकाणी मानाजी बागचे शहनशाह उत्कृष्ट खेळाडू मयुरेश भाऊ सोनवणे बॅटिंग करत आहेत. तर आयुष्यपत हा बॉल गायब, हा बॉल गायब झालेला आहे. तर मित्रांनो आता स्पिन स्पिन बॉल टाकत आहे बंटी, असं दिसून येतं. आयुष्यपत हा बॉल एकदम धुवाधार षटकार, बॉल गायब. तर मित्रांनो पाच वाजलेत आता. ईशा इकडे झोपली आणि आता चहा ठेवलाय मस्तपैकी. बघितलं का चहाचा टायमिंग आहे आता. मस्त ही चहा ते ना अं, अद्रक आहे, घरचा अद्रक आहे मित्रांनो. चहा ठेवलाय, बघितलं का? तर मित्रांनो इकडे बघा आई चहा पितीये, आहे का नाही? चहा पिती आई, पी पी, मी नाही पित. तर इथं असं एक पार्सल आले, क्रीम क्रीम मागवली मम्मीने.
काय माहिती क्रीम होय ती कशासाठी?
हे काय थांब जरा, हे कसलं नाही माहिती कसलं रे फेस वॉश, हँड वॉश आहे का?
फेस वॉश आहे, हँड वॉश नाही.
फेस वॉश आहे, <laughs> बॉडी वॉश आहे, बॉडी वॉश सोप फ्री, ह्याच्यावर सोप फ्री आहे. कितीला बसलंय?
पन्नास रुपये.
अजून काय काय आहे?
एकशे बावीस.
हे एवढंस ही त्या दिवशी आणलेली का असली पपयाची क्रीम?
दोनशे बावीस.
ही बायोटेकची पपया क्रीम मागवली, बघितलं का? एकशे बावीसला ही दोन्ही भेटले.
दोनशे बावीसला.
दोनशे बावीसला का?
हा.
दोनशे बावीसला बसलं हे. बेसिल पॅर्सल बायोटेक फेस वॉश. काय बायकांना हे मागवावं लागतं?
कशासाठी पण ते?
तोंडासाठी, तोंडासाठी, तोंडासाठी गोरे दिसायला.
काय करायचं तोंड?
तोंड धुवायचं तुम्ही.
हे मग आम्ही बी वापरू शकतो का? का स्पेशली वुमन आहे?
नाही.
आम्ही पण वापरू शकतो की? हम्म?
काय करायचंय, तुमची तोंड चांगली आहेत ना.
नाही, पण जेंट्ससाठी काय आहे का नाही?
नाही.
काय नाही तर काय.
ते तेलकटपणासाठी आहे का?
Face wash, hand wash, body wash आहे हा. काय कळना गड्या. तर मित्रांनो बघा, ही चहा पिती. चहाचे जाऊ दे, हिने बिस्किट आणले तर मला एक पण बिस्किट देत नाही. बिस्किट दे, चल एक एक बिस्किट दे, एक बिस्किट दे पटकन, चल.
फुटत नाही त्याच्यामुळे.
फक्त वडतो मी ते, फोड फोड पटकन.
थांब जरा.
तर ती गुड्डे.
नको म्हणतो.
कोणचा आहे? गुड्डे आहे?
हा, हे मम्मीचं फेवरेट आहे ना, म्हणून.
आले एक एक.
तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, हिला गुड्डे का, हिच्या माहेरी हिला सगळे गुड्डे म्हणतात. हिचा भाऊ, बहीण, आई सगळे गुड्डे म्हणतात लहानपणापासून. का हिने गुड्डे शिवाय दुसरं बिस्किट खाल्लंच नाही. हिला माहितीच नाही गुड्डे शिवाय दुसरं बिस्किट आहे का नाही. हा, म्हणून हिला गुड्डे म्हणतात. दे, चल दे गुड्डे.
तुला म्हणतात बुड्डे.
ए दे ना एक बिस्किट. अरे एक अशी लुताळी आहे ना मित्रांनो हे.
दे ना एक.
दे दे लवकर, चल. हा, आता बघितलं का, ह्यात बिस्किटने जीव दिला. बघितलं का? आता बुडला ह्याच्यात बिस्किट, मी खातो. खा खा. काय झोप आली? हम्म? भाजी काय बनवणार आहे आज? हम्म, काय हे? हे काय? ए काय बोलते? बघितलं का? आता आईचं काय चाललंय बघू आपण. हप. आता दळण ठेवून आलो. इकडं आई काय करते? आई, आई कुठे गेली रे? इथं अंधार आहे. आई कुठे गेली? आई कुठं तर गेली मित्रांनो. तिथं असं माठ ठेवलंय उन्हाळ्यामुळं. का माठात जरा गार पाणी होतं. बोल, गार पाणी होतं माठात. माठ ठेवलंय. आई कुठे गेली काय माहिती. तर मित्रांनो ब्लॉग एंड करतो, चला. आणि संध्याकाळी नऊ साडेनऊला आपला व्हिडिओ येईल. नऊ साडेनऊला, नऊलाच येईल शक्यतो. कॉमेडी व्हिडिओ येईल नऊ साडेनऊला शॉर्ट. बघायला विसरू नका. बघत जावा, शेअर करा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला.